चालू होता संसार सुखाचा, निराशा होती मनी डोंगर होता दुखाचा. संसार गाडीचे पडत होते पाऊल, लागली होती बाळाची चाहूल, पाटी होती कोरी एवढे दुःख कुणासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी आपणा समोर सादर करत आहे मी लिहिलेली एक कविता. कवितेचे नाव आहे आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. चला तर मग सुरुवात करूया. चालू होता संसार सुखाचा, निराशा होती मनी डोंगर होता दुखाचा. संसार गाडीचे पडत होते पाऊल, लागली होती बाळाची चाहूल, पाटी होती कोरी एवढे दुःख कुणासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. एक कोहिनूर जन्मला आई बापाच्या पोटी, रेखाटले चित्र आता भरली पाटी, वाटा शेंगदाणे गुळ खोबरे वाटी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. केले लहानाचे मोठे स्वप्न आहे छोटे छोटे, वय झाले लग्नाचे आले आई बापाच्या मनी, राहत होते सुखाने नजर लावली कुणी, आटापिटा संसाराच्या कशासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. आले बघायला पाहुणे जुळणार आता संबंध, आई बापासोबत होते ऋणानुबंध, रंगवले खूप स्वप्न मनी जणू आई बापाची राणी, हे लग्न बंधन कशासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. गुण जुळले छत्तीस जुले आता लग्न, हसत्या खेळत्या परिवारात पडले जणू विघ्न, झाली सुरू लग्नाची तयारी झाले सर्व मग्न, आटापिटा संसाराच्या कशासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी. तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, आयुष्य मुलीचे नक्की कुणासाठी ही कविता कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.